आणि यानंतर बातमी आहे की समृद्धी महामार्गाच्या लोकार्पण कार्यक्रमावेळी एक लक्षवेधी घटना घडली आहे, त्या संदर्भात आहे. बातमी अजित पवारांसंदर्भात आहे. अजित पवारांनी मुख्यमंत्री फडणवीसांसमोरच शिंदेंचा मुख्यमंत्री असा उल्लेख केलेला आहे. समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचं आज लोकार्पण करण्यात आलं आणि यावेळीच भाषणावेळी अजित पवारांनी शिंदेंचा उल्लेख मुख्यमंत्री असा केला. चूक अजित पवारांच्या लक्षात येताच त्यांनी ती सुधारली सुद्धा आणि यावेळी एकच हशाही पिकला.
राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ अ, devendra fadnavis, राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ अ, devendra fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ अ, devendra fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ अ, devendra fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे.